आई.
काय ग बाळा? अगं बाई, लिंब, तुला लिंबाचं लोणचं खायचं?
हो ना आई, मस्त गोड आंबट तिखट चटपटीत लोणचं खायचंय मला.
बरं थांबा, मी माझ्या पद्धतीने बनवून दाखवते हा तुला, लगेच बनवते हा.
हो आई.
हो.
लिंबोणीचे लिंबू टक्क देठात भरल, लिंबोणीचे लिंबू टक्क देठात भरल.
आता मी लिंब धुतले, स्वच्छ पुसले, त्याच्या चार फोडी करते आणि त्याच्यातल्या बिया काढून टाकून, त्याच्यात बिया असल्या की मग कडू लागतात. कुकरला पाणी घातलं, आता हे वाफवून घेते थोड्या फोडी. कुकर लावून एक शिट्टी घेते. एक वाटी मी साखर घालते, थोडंसं लाल तिखट टाकते चवीला आणि हे मी हळूहळू आता घेते थोडंसं. मी घालते मी लोणच्याचं.
अंग फुलात, अंग फुलात, अंग फुलात फुलात माखले, अंग फुलात फुलात माखले.
पाकात आता आपल्याला या मुरून घ्यायच्या थोड्या चांगल्या. लोणचं आपलं आता हे तयार झालंय मस्त. काचाच्या बरणीत भरायचं स्वच्छ. 7 ते 8 दिवसात हे खायजोगं तयार होतं लोणचं. हे आपलं लोणचं तयार झालं. आता हे मी बरणीत भरते आणि 4-8 दिवसांनी हे पूर्ण मुरलं, खायला तयार लोणचं आपलं लिंबाचं.